हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत चवळी बटाट्याची भाजी. वर पॅन तापत ठेवूया. पॅन तापतोय तोपर्यंत आपण मिक्सरला वाटण करून घेऊया. मी हे इतकं खोबरं घेतलेलं आहे ते टाकून घेत आहे. साधारण 2-2.5 चमचे खोबरं घ्यायचं. त्यानंतर लसूण पाकळ्या, आलं आणि ही देठासहित कोथिंबीर याचं आपण प्रथम वाटण करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण हे असं कोरडं वाटण करून घेतल्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं आणि पुन्हा चांगली पेस्ट बनवून घेऊया. ही पेस्ट तयार झालेली आहे. 2 चमचे तेल टाकायचं म्हणजे आपली भाजी छान तयार होते. कांदा पण परतला जातो. त्यामध्ये आपण टाकून घेऊया पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे. आता आपली मोहरी आणि जिरे छान तडतडतायत, तर तोपर्यंत त्यामध्ये आपण टाकून घेऊया कढीपत्त्याची पाने आणि हा बारीक चिरलेला कांदा. चांगला फ्राय होतोय, तर त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. साधारण 1 चमचा गच्च भरून मी मीठ टाकत आहे. आणि आता आपण हा कांदा चांगला गुलाबी रंगावर परतून घेऊया. तोपर्यंत आपण हा एक जो टोमॅटो घेतलेला आहे तर त्या टोमॅटोची पेस्ट करून घेऊया. कांदा छान गुलाबी रंगावर परतला गेला आहे, खूपच मस्त. तर मी त्यामध्ये प्रथम हळद टाकून घेत आहे. हळद अगोदर टाकली तर भाजीला कलर पण खूप छान येतो. त्यानंतर त्यामध्ये मी टाकून घेत आहे 1 चमचा मिरची, लाल तिखट टाकते, अर्धा चमचा जिरे पावडर आणि पाव चमचा जिरे धने पावडर आणि जिरे पावडर टाकली मी. त्यानंतर आपण ही जी तयार करून घेतलेली पेस्ट आहे ती त्यामध्ये टाकायची आहे टोमॅटोची. म्हणजे आपले मसाले आणि ही पेस्ट चांगल्या प्रकारे परतली जाईल. घेऊ. त्यामध्येच मी ही खोबरं, लसूण आणि आलं याचं जे वाटण केलंय ते पण टाकून घेत आहे. म्हणजे आपल्या ह्या तिन्ही गोष्टी छान परतल्या जातील.
जर आपल्याला रस्सा धरायचा असेल तर आपण त्यामध्ये थोडंसं भाजलेलं डाळीचं पीठ टाकू शकतो. कांदा परतताना थोडंसं डाळीचं पीठ टाकायचं. चालेल, परतले गेले की नाही ते. वाव, मस्त तेल पण छान सुटलंय ना. त्यामध्ये आपण थोडीशी चिमूटभर साखर टाकून घेऊया, त्यामुळे आपली भाजीला तरी पण खूप छान येते. या पद्धतीची चवळी आहे आणि ती मी सकाळपासून भिजत घातलेली होती. बटाटा जर आपल्याला वाटलं तर आपण अजून बटाटा वापरू शकतो. आता मी ही यामध्ये टाकून घेत आहे. अशा पद्धतीने लग्नांमध्ये वगैरे ही चवळीची भाजी मस्तपैकी बनवली जाते. आता आपली चवळी फ्राय होतीये तोपर्यंत आपण 2 मिनिटं त्यावर झाकण ठेवूया. आता छान हलवून देऊया, म्हणजे परतून घेऊया. वाव, मस्त. आता आपला मसाला पण चवळीला लागलाय, बटाटे आणि चवळीला, आणि पाण्याला पण छान उकळी आली. तर गॅस बंद करून आपण हे गरम पाणी यामध्ये टाकून घेऊया. गरम पाणी टाकल्यामुळे भाजीला छान अशी तरी तयार होते. 5 ते 6 मिनिटं छान शिजून देऊया. थोडंसं मधून मधून चेक करायची. गॅस जोरात करून छान शिजून देऊ. वा, आता भाजीला छान उकळी फुटली आहे. तर आपण मीडियम गॅसवर भाजीला शिजू देऊ. आपली भाजी तयार झाली की नाही ते. वाव, तरी तर खूपच मस्त आली आहे ना, एकदम छान दिसते बघा. आपण चेक करूया. नुसती चवळीची पण आपण भाजी बनवू शकतो. वा, मस्त शिजली आहे ना एकदम. आता आपण आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा यामध्ये रस्सा पकडू शकतो. आपली भाजी तर छान शिजली आहे. 5 ते 6 मिनिटांमध्ये ही भाजी छान शिजून जाते. आता त्यामध्ये आपण वरून टाकूया बारीक चिरलेली कोथिंबीर. चवळीची भाजी आपण पोळी, भाकरी, भातासोबत खाऊ शकतो. तरी तर खूपच मस्त आली आहे ना, एकदम छान आली. अशा प्रकारे आपली ही भाजी तयार झाली आहे. मी आता गॅस बंद करते.
बनवा चवळी बटाट्याची रस्सा भाजी. अशा प्रकारची भाजी तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली आहे ते.